अरे दादा थांबा. अरे दादा, तुम्ही कोण?
मी माणसं इथं गावातली कचरा टाकतात, मी पण कचरा टाकलो.
अ- असे कचरा टाकायचे ना नसते ना. तू माणसं केले म्हणून तुम्ही बी करायचे असते का?
तुम्ही कोण मला सांगणारे?
आम्ही स्व स्वच्छता मॉनिटर.
आम्ही स्वच्छता मॉनिटर.
गाव संपूर्ण कचरा टाकते, गावाला कोणी म्हणा, आम्हाला कोण म्हणते?
गाव टाकू द्या ना, तुम्ही टाकू नका.
गाव टाकू द्या ना, तुम्ही का टाकता?
अशा व्यवहारामुळे शाळा, गाव, आपला भारत अस्वच्छ होत असते.
बरं, आजपासून मी कच कचरा टाकणार नाही, सॉरी.
ते उचला. मित्रांनो, असे कचरा टाकायचे नसते.
नाही.
ह्या ह्यामुळे आपली शाळा, आपला गाव, आपला भारत देश अस्वच्छ होत राहतो.
अस्वच्छ होते.
Let's change.
Change.